श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय महाराष्ट्र. Maharashtrian culture and food by Rajshri या आपल्या नवीन चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण यंदा आलेल्या 24 जुलै 2025 रोजी दीप अमावस्या, त्यात सांगायचं झालं तर दीप अमावस्येचा पूजा विधी सकाळी किंवा संध्याकाळी घर स्वच्छ करून चौरंगावर पाट ठेवून त्यावर तेलाचे दिवे मांडावेत. दिव्यावर हळद कुंकू फूल वाहून गंध लावावा. दीपाय नमः असा जप करत प्रत्येक दिवा प्रज्वलित करावा. देवी लक्ष्मीची आठवण करत सुख, शांती, धनधान्य यांसाठी प्रार्थना करावी आणि आपल्याला आयुष्यभर प्रकाश देणाऱ्या दिव्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी. शेवटी आरती म्हणावी. जय दीपधारक प्रभू किंवा शुभंकर होती. अशा प्रकारे थोडक्यात दीप अमावस्या कशी साजरी करायची हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.